नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे महर्षी डेअरी फार्म यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आता सध्या ओटच्या शेतीमध्ये बसलेलो आहे. आपण गायींच्या चारणकरता oats अर्थात सातूची लागवड केली आहे. तर या सातूचं उत्पादन कसं आहे आणि याची लागवड कधी केली पाहिजे आणि याचं उत्पादन कसं आहे आणि किती दिवसात खायला येतं, सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आपल्या या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर पहिलं चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या पशुपालक शेतकरी मित्रांना नक्की शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला हा समोर जो प्लॉट दिसतोय हा आहे आपल्या सातूचा प्लॉट. हा आपण चाऱ्याकरता वाण केलेला आहे यावर्षी. याची लागवड मित्रांनो आपण हिवाळ्यामध्येच करू शकतो. समोर जो तुम्हाला वाण दिसतोय या वाणाची लागवड आपण वीस नोव्हेंबर रोजी केलेली आहे आणि साधारणतः आपल्याला हा आता अडीच महिन्याचा प्लॉट पूर्ण झालेला आहे आणि आता आपण त्याची कापणी सुरू केलेली आहे. तर तुम्ही समोर बघू शकता अशा पद्धतीने याला वर लोंब्या येतात. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, हे बघा अशा प्रकारच्या लोंब्या येतात. आणि आता याची जी उंची आहे ती साधारणतः एक तीन फूट उंची झालेली आहे. आणि मित्रांनो, याचे फुटवे जर आपण बघितले तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघा अशा पद्धतीनं. आता हे समोर एक बेट आहे, तर याचे फुटवे बघा कमीत कमी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा आणि सतरा फुटवे. आपण जर असं मुठीत धरलं तर एक मूठ भरते एक एक बेटामध्ये. आणि याच्या काडीची साईज जर तुम्ही बघा जवळून, काडीची साईज अतिशय दांडगी आहे. आणि याचे पानं जर बघितले तर तुम्ही बघा असे रुंद रुंद पानं आहे आणि हिरव्या पानं तर एवढं आहे, भरपूर हि मोठ्या प्रमाणात पानं आपल्याला हिरव्या. आणि आता हे बस समोर पान आहे बघा, इतकं एवढं पान रुंद आहे या या व्हरायटीचं. तर मित्रांनो, आपण ही व्हरायटी फॉरेझन कंपनीचं प्रोलिप नावाचा वाण येतो, तर हा वाण आपण केलेला आहे. याचं बी आपल्याला ऑनलाईन बोलावं लागलं. आपण साधारणतः ऑनलाईन याची बुकिंग करून हे बी उपलब्ध केलं. तर आता बघूया आपण याची लागवड कशा पद्धतीने केली. तर मित्रांनो, याची लागवड ही ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात केली पाहिजे असं कंपनीचं म्हणणं आहे. परंतु यावर्षी पाऊस थोडासा लेट झाल्यामुळे आपली लागवड ही वीस नोव्हेंबरला आपण केली. तर आता कंप्लीट अडीच महिने झालेले आणि अडीच महिन्यामध्ये आपण त्याला कटिंगला सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, याच्या लागवडीच्या वेळेस आपण ज्याप्रमाणे गव्हाचं व्यवस्थापन करतोय, खत व्यवस्थापन, लागवडीच्या वेळेस आपण याला वीस वीस झिरो च्या दोन बॅग एकरी. आणि त्यानंतर ज्यावेळेस याचा फुटवा अवस्था येते त्यावेळेस आपण या पिकासाठी साधारणतः एक दोन बॅग युरिया वापरलेला आहे. आणि त्यानंतर जे किडी मावा आपलं जे आजार येत आहे गव्हावरती तेच आजार याच्यावरती पण आहे. बाकी इतर काही याच्यावर आजार दिसून आलेले नाही. फार फार तर आपण माव्याची एक फवारणी घेतलेली आहे आणि ते त्यानंतर आपण दुसरी कोणती फवारणी घेतली नाही. एक पोषक घेतलेले आहे एकोणीसशे एकोणीस आणि एक पीक संवर्धक याच्यावरती आपण फवारणी केली. तर तुम्ही बघू शकता आता याची तीन फुटापर्यंत हाईट झालेली आणि आता एक दहा वीस टक्के याचा तुरा निघायला सुरुवात झालेली आहे. तर अशा पद्धतीनं याला तुरा येतो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. हा हा ही लोंबी येते. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपण याचं व्यवस्थापन केलं. एकरी बियाणं याचं आपल्याला तीस किलो आपण बियाणं वापरलेले. आता याची आपण फोकून देऊन किंवा पेरणी करूनसुद्धा याची लागवड करू शकतो. तर आपण फोकूनच याची लागवड केलेली आहे. एकरी आपण तीस किलो बियाणं वापरले. यावर्षी आपण हा तीस गुंठ्याचा प्लॉट आपण वापर तयार केलेला आहे. तर मित्रांनो आता याची तुम्ही कापणी बघा आपण कशा पद्धतीने केली आहे. हा परत कापणीसाठी आपल्याला थोडीशी वरून कापणी करायची. तुम्ही जर बघितलं असं ना आता याची मा पाठीमागं कटिंग झालेली. आता समोर प्लॉट दिसतोय आणि आपण इकडं कटिंग केलेली. तर मित्रांनो याची कटिंग थोडंसं वरून कापायचं आहे आपल्याला, कारण याच्या दोन ते तीन कापण्या आपल्याला मिळू शकते. आणि यानंतर ज्यावेळेस याचा फुटवा चालू होईल तर त्यावेळेस आपल्याला फक्त युरियाचा वापर करायचा आहे आणि पाण्यापुढं आपल्याला युरिया टाकून याला पाणी भरायचे. आणि जर मावा बिवा काही जर आपल्याला कीड रोग दिसलं तर आपल्याला त्याची फवारणी घ्यायची. तर याचं आता उत्पादन किती निघतं ते तुम्हाला मी दाखवतो. आता इथं आपली कटिंग चालू आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता आता जे चारा केल्यानंतर चाऱ्याचं उत्पादन निघायला पाहिजे. तुम्ही बघा अशा पद्धतीनं पात लागते. क्वांटिटी तुम्ही बघा आता साधारणतः ही एक दहा फूट लांबी असेल वाफ्याची, ते दहा फुटाचं तुम्ही बघा किती चारा निघलाय. म्हणजे इथं चाऱ्याचं उत्पादनसुद्धा अतिशय चांगलं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो याची पौष्टिकता वेगळी सांगायची गरज नाही. जुन्या काळी आपले जे पूर्वीचे शेतकरी होते ते बैलांकरता हा सातू करायचे थोडाफार प्रमाणात. जुने लोकांना हे माहिती आहे या चाऱ्यामध्ये काय ताकद आहे. आणि यावर्षी आपण हा पहिल्यांदा प्रयोग केलेला आहे. तर आपण बघू शकतो याचं उत्पादन कसं आहे. आता समोर तुम्ही बघा आपण याची कापणी केलेली आहे, याची उंचीसुद्धा तुमच्या ध्यानात येईल. साधारणतः तीन फुटाच्या आसपास याची उंची झालेली आहे. आणि अजून एक वीस टक्केपर्यंत याला आपण ओंब्या निघलेल्या आहे आणि अजूनसुद्धा याची उंची होणार आहे साधारणतः साडेतीन चार फुटापर्यंत याची उंची जाऊ शकते ठेवल्यानंतर. तर अशा पद्धतीने याची उंची झालेली तुम्ही बघू शकता. आता इथं सुद्धा तुम्ही बघा पानाची ग्रीनरी कशी आणि हाईट कशी, समोर सुद्धा अशा या प्रकारच्या लोंब्या त्या या पिकाला लागतात. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेल का गाई किती आवडीने हा चारा खातात. आता हा तुम्ही चापकटरमध्ये सुद्धा कुट्टी करून जर दिला तरी चालू शकतो आणि तसा जरी डायरेक्ट आपण दिला तरी पण चालू शकतो. गाय आवडीने खातात. तुम्ही व्हिडिओमध्ये पुढं बघणारच आहे. आणि त्याचा फुटवा आपण आता व्हिडिओमध्ये बघूया. आता ही जस्ट दोन तीन दिवसाचीच कापणी सुरुवातच केलेली आहे, तरी पण मी दाखवतो पाठीमागं कशा पद्धतीनं हा फुटण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो अतिशय चांगला थंडीमध्ये वाढणारा उत्कृष्ट चारा आपण यावर्षी केलेला आहे. आता इथं थोडंसं आप आम्ही शॅम्पल म्हणून कापलेलं होतं, तुम्ही बघू शकता. आता हा फुटवा निघलेला आहे, याला पहिलं कापून घेतलेलं आहे आणि नंतर अशा पद्धतीने फुटतं बघा. तर आपल्याला याची कापणी थोडी वरवरच केली पाहिजे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते कशा पद्धतीने फुटवा याचा निघण्याला सुरुवात झालेली. तर मित्रांनो आपल्याला जर करायचा असला हा चारा तर आपण थंडीमध्येच हा चारा येऊ शकतो. आणि कंपनी सांगते एक दोन ते तीन कापण्या, पण दोन कापण्या हे आपल्याला सफिशियंट मिळू शकते. तर हीच माहिती मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायची होती. ही माहिती कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये तुम्ही सांगा. हा व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आपल्या शेतकरी पशुपालक मित्रांना.